राम राम, नमस्कार. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणीनं, आज मी बनवणार आहे वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत कसं बनवायचं, आपल्याला कांद्याची पात टाकून वांग्याचं भरीत बनवायचे. चला मी तुम्हाला दाखवते. आता मी इथे चार वांगे घेतले मोठे मोठे. आता याला ना तेल लावते. आपल्याला तेल लावून वांगे भाजून घ्यायचे. ते असा भरीत कसं बनवायचं ते मी सगळं तुम्हाला रेसिपी सांगते. आता हे वांगे मी इथे ठेवले भाजायला. आता वांग्याच्या भाजी भरतासंग आपल्याला ना बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर करायची, पण मला वेळ नाही भेटला तर मी केली नाही. ज्वारीची भाकर किंवा बाजरीची भाकर खूप छान लागते. असं वांग्याचं भरीत तुम्ही क कधी करून खाल्लं का नाही खाल्लं, पण हे बघा असं करून खा तुम्ही. असं आता हे वांग्याचं भरीत ना मी ना कसं बनवणार ते तुम्ही नुसतं बघून घ्या. इथं ना पहिले कशा चुली राहायच्या, इस्तू राहायचा, त्याच्यात आपण वांगे असे भाजून छान घ्यायचो. पण आता पहिल्यासारखं चुली नाही राहिल्या ना, नाही इस्तू राहिला. आता हे वांगे झाले आपले भाजून. इथं असे छान वांगे भाजून घ्यायचे. माझी जर रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मैत्रिणींनो कमेंट करा. याला क खूप ना असं वाटतं आपल्याला काही नाही करावं लागत, पण खूप मेहनत लागते याच्या मागं. आणि मला वेळ नाही राहत तरी पण मी वेळ काढून रेसिपी टाकते. आता हे वांगे झाले आपले इथं सोलून, वरचे टरकलं सालटे काढून घेतले मी छान. आता मध्ये पण पाहून घेतलं काही आहे नाही आहे. कसं वांगे मोठे मोठे राहतात, त्याच्यात कधी कधी आळ्या राहत्यात आता, पण आता थंडी आहे, थंडीमुळं नाही राहत, तरीसुद्धा मी बघून घेतलं. आता इथं मी छोटे छोटे दोन तेल पळ्या टाकल्या आहे. छोटे छोटे पळ्या आहे ना, त्या दोन पळ्या तेल टाकलं. आता इथं वांगे झाले आपले. आता लागणारं साहित्य, इथे हिरवी मिरची मी कापून घेतली आहे, इथं कोथिंबीर घेतली, इथं कांद्याची पात घेतली आणि टमाटर घेतलं. आता इथं ना मी इकडं ना कढई ठेवली होती ना तेल गरम करायला, झालं होतं तेल गरम. आता याच्यात मी जिरे टाकले. जिरे टाकायचे. कांद्याची पात आहे ना थोडीशी ना माझी ना जरा जाड जाडच होती, कवळी बघून नव्हती आणली, कवळी नाही सापडली. आता इथं ना हिरव्या मिरच्या टाकल्या मी, बारीक बारीक कापून घेतल्या होत्या हिरव्या मिरच्या. हिरवी मिरचीचं केलं ना मी वांग्याचं भरीत. आता याच्यात ही कांद्याची पात टाकली. कांद्याची पात टाकून झाली आपली. आता आता याला आपल्याला परतून घ्यायचं, असं चांगलं छान परतून घ्यायचं. आणि कवळी पात भेटली ना तर कवळीच आणा, ही थोडी ना जाड जाड आहे, निब्बर पात आहे, त्याच्यामुळं ना थोडा ना कचकच लागाय न लागायला नको वांग्याच्या भरतामध्ये, म्हणून मग मी ना थोडं ना एक दोन मिनटं ठेवून ना गॅसवर वाफून घेणार आहे ती कांद्याची पात. कवळी असली का लगेच होऊन जाते, वाफून जाते. आता हे झालं आपलं. आता इथं कोथिंबीर टाकली मी, इथं टमाटर टाकलं. आता याला हे छान असं परतून घ्यायचं.
असं वांग्याचं भरीत करून बघा, इतकं छान लागतं. इथे मीठ टाकलं मी आता, जसं तुम्हाला लागेल तसं तुम्ही मीठ टाकू शकता. मी शेंदा मीठ टाकले, तुम्ही पण शेंदा मीठच वापर जा. इथं हळद टाकली आहे, इथे मॅगी मसाला टाकला. आता इथं थोडं मी हिंग टाकलं. आता हे परतून घ्यायचं आपल्याला, असं छान परतून घेते थोडंसं. आता झालं आपलं परतून. आता इथं ना आपल्याला टाकायचे ते वांगे सोलून घेतलेले. असं वांग्याचं भरीत हां टाकले आता बघा आपण वांगे सोललेले. आता आपल्याला छान असं थोडंसं दाबून परतून घ्यायचं आहे. असं वांग्याचं भरीत ना डब्यांना वगैरे आपण कुठं चाललो बाहेर फिरायला, यात्रेला या कुठ कुठं ट्रिपला, तर असं वांग्याचं भरीत करून न्यायचं बाहेर जाताना. बघा किती छान कलर आला आहे आणि किती छान दिसायला लागले. असं वांग्याचं भरीत करून खा. झालं बघा आपलं वांग्याचं भरीत रेडी. ताट झालं आपलं.